अतुल दादांच्या प्रयत्नांना यश, 200 मुलांना नोकरीची सुवर्णसंधी. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. अतुल दादांच्या प्रयत्नांना यश, 200 मुलांना नोकरीची सुवर्णसंधी. शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय खजिनदार अतुलदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. पनवेल या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये आज शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बँकांच्या माध्यमातून तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचं आज शिबिर घेतलं होतं. अतुलदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नांना चांगल्या पद्धतीने यश आले. बँकांमध्ये ताबडतोब इंटरव्ह्यू घेऊन लगेच भरती करून घेण्यात आली. जवळजवळ 250 मुलामुलींना ताबडतोब जॉब देण्यात आले. सातत्याने प्रयत्न करत असल्याने अतुलदादा म्हात्रे युवकांना चांगल्या पद्धतीने नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध करून देत आहेत. आज या शिबिराचे आयोजन त्यांच्या ऑफिसमध्ये पनवेल या ठिकाणी करण्यात आलं होतं. आत्तापर्यंत 1500 ते 2000 तरुण तरुणींना नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अजून त्यांचे चांगल्या पद्धतीने प्रयत्न चालू आहेत. ज्यांना कोणाला जॉब मिळाला नाही, कारण त्यांनी आमच्या ऑफिसशी संपर्क करावा, असं अतुलदादा म्हात्रे यांनी सांगितलं.
अतुल सर, आज जो आपण रोजगार जो मेळावा आपल्या ऑफिसमध्ये घेतलात, त्यामध्ये आजला किती बँका आल्या होत्या आणि टोटल आज ज्यांना नोकरीची गरज आहे अशी किती मुलं आली होती?
नाही, आजचा रोजगार मेळावा आपला विशिष्ट प्रकारचा रोजगार मेळावा होता. आमची मानसिकता होती की एक संक्षिप्त स्वरूपातला आपण रोजगार मेळावा करूया, का तर आम्ही नव्याने बँकिंग क्षेत्रातले एक 2-2.5 हजार जॉबसाठी टायअप केलेला आहे आणि हे जे काही जॉब्स आहेत ह्याच्यासाठी एक ट्रायल राऊंड म्हणून आजचा आपण एक प्राथमिक रोजगार मेळावा आयोजित केला होता. पण आणि हा रोजगार मेळावा पनवेल येथील आमच्या कार्यालयात आपण आयोजित केला होता, पण याला अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आलेला आहे. जवळजवळ 300हून अधिक युवक इथे उपस्थित आहेत आणि खरोखर उभं राहायला देखील जागा आज झाली नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज इथे 4 बँका उपस्थित आहेत. ह्या 4 बँकांचे जे जॉब्स आहेत ते इथे अवेलेबल आहेत आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये पनवेल, उरण, खालापूर, कर्जत, पेण ह्या विभागातल्या कॉलेजेसमधले किंवा नुकताच पदवीधर झालेले असे अनेक सारे युवक इथे नोकरीच्या शोधामध्ये उपस्थित आहेत आणि ह्या संधीचा ते लाभ घेत आहेत.
सर, अजून एक मुद्दा होता त्याच्यामध्ये की आपण सातत्याने हा प्रयत्न करत आहात मुलांना जॉबसाठी. रायगड जिल्ह्यामध्ये अशा अनेक कंपन्या आहेत, पण इथं कुठं काय असा काय प्रयत्न करताना दिसत नाही.
नाही, कंपन्या स्वतःच्या पद्धतीने ह्या क्षेत्रामध्ये रिक्रूट करत असतात लोकांना, पण आमचा जो काही मानस आहे तो मानस असा आहे की महाराष्ट्रातल्या ह्या उत्तर रायगडमधल्या विभागामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होतोय आणि हा रोजगार उपलब्ध होत असताना तो इथल्या स्थानिक समाजातल्या भूमिपुत्रांना, युवकांना मिळायला हवा, या मानसिकतेतनं आपण सातत्याने हा प्रयत्न करतोय. विशेष करून कंपन्यांच्या पॉलिस्या ह्यासाठी सपोर्टिव्ह नसतात आणि त्याच्यामुळेच तुम्हाला असे रोजगार मेळावे किंवा रिक्रुटमेंट प्रोग्राम कंपन्या स्वतः स्थानिकांसाठी करताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्यांचा नेहमीच उद्देश हा त्यांच्या कंपनी पॉलिसीप्रमाणे स्वतःला कशा पद्धतीने फायदा होईल अशा प्रकारचा असतो. पण आपण इथे म्हणतोय की जो रोजगार ह्या इथल्या जमिनीमध्ये, इथल्या भूमीमध्ये निर्माण झाला आहे, तो इथल्या भूमिपुत्राला, इथल्या समाजातल्या युवकांना मिळायला हवा आणि त्याच्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करतोय. आमचा मानस फक्त रोजगार मिळवून देणे नाही, तर ही युवकांची रोजगारासाठीची एक चळवळ निर्माण करणे हा देखील त्याच्या मागे आहे.
काय नाव आपलं आणि आज अतुल सरांच्या माध्यमातून जो मेळावा घेण्यात आला होता, ताबडतोब मुलांना जॉब देण्यात येईल, आपण याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. आजच्या या मेळाव्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे आज अतुल म्हात्रे सरांनी जो आमच्या संघटनेवर आशीर्वाद आणि हात ठेवलेला आहे डोक्यावर, त्या संघटना शिवराज्य प्रतिष्ठानचा मी जिल्हाध्यक्ष या नात्याने आज आपल्याला सांगू इच्छितो की बघ, आपण इथे पाठी पाहत असाल, जे मुलांची जी गर्दी आहे, अगदी आतुरतेने लोक आणि कळकळीने आपली नोकरीसाठी जी धडपड करत आहेत, त्या मुलांना नोकरी मिळेल त्याच्यासाठी बँकिंग क्षेत्राची वेगळी विभागणी केली गेली आहे, इंडस्ट्रीची वेगळी केलेली आहे आणि पर्यावरणाशी संबंधित ज्या संधी आहेत त्याची वेगळी वर्गीकरण केलेलं आहे. अशा पद्धतीने आजच्या या मेळाव्याचं भव्य आणि दिव्य आयोजन आमच्या शिवराज्य प्रतिष्ठानचे होतकरू आणि अगदी मेहनती कार्यकर्ते रोशन पाटील सर, तसेच आमचे विकी कदम प्रवक्ते आणि त्यांच्यावर सर्व टीमचा आमचे आशीर्वाद आणि आमच्या अतुल सरांचा आशीर्वाद हा कायम असाच राहो आणि असेच आमच्या हातून अनेक विद्यार्थ्यांना, अनेक जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी प्राप्त होत ही मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
युवकांची आणि युवतींची संख्या.
साहेब, तुम्ही पण एक उद्योगपती आहात. आजचा जे काही मेळावा झाला अतुल सरांच्या माध्यमातून, आपण याकडे कशा पद्धतीने बघता?
आजचा जो मेळावा आहे हा युवक जे आहेत या युवकांना एक दिशादर्शक मेळावा आहे. अतुल म्हात्रे सर हे गेले 6 महिन्यापासून या युवकांसाठी रात्रंदिवस काम करत आहेत आणि रायगड जिल्ह्यामध्ये येत्या भविष्यामध्ये ते नोकरी देणारे दाता म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये ओळखले जातील असा मला ठाम विश्वास आहे आणि त्यांच्या कार्याला माझ्या मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत.